महाराष्ट्राच्या पोलिसांनी अँटी नक्सल सेलनी खरं तर बाजी मारली. खरं तर हा सरेंडर होता, हा काही महाराष्ट्राचा रहिवासी नाही. तो तेलंगणा आणि छत्तीसगडमध्ये यायचा, कारण ती बॉर्डर लाईन आहे महाराष्ट्राची, महाराष्ट्र, छत्तीसगड आणि तेलंगणा. त्या दंडकारण्याच्या झोनमध्ये गडचिरोली डिव्हिजनमध्ये तो सक्रिय असायचा, रिक्रुटमेंट करायचा, लढाकू मिलिटरी फोर्स नक्सलाइटची ती तयार करण्याचं काम करत होता. पण मुळात तेलंगणा आणि छत्तीसगड सरकारला तो शरण जाईल, समर्पण तिथे करेल अशी साधारणतः शक्यता वर्तवली जात होती आणि महाराष्ट्राच्या अँटी नक्सल सेलनी बाजी मारली. एक इंटरेस्टिंग गोष्ट या निमित्तानं मी प्रेक्षकांना सांगायची आहे की हा मंदिराच्या पुजारीचा मुलगा होता आणि 1966ला तो भावासोबत म्हणजे किशनजी, जे नक्सलाइट मुवमेंट मधलं अत्यंत मोठं नाव होतं, करीमनगरमध्ये त्यांनी RSS ची शाखा जॉईन केली होती. म्हणजे RSSच्या शाखेमध्ये, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेमध्ये जायचा. हा काळ जर बघितला सर तर 1966ला तो RSS मध्ये जायचा आणि तिथेच त्यानं सांगितलं की म्हणजे किशनजी आणि त्यांनी आम्हाला सैन्यामध्ये जायचं आहे आणि हा सैन्यामध्ये न जाता वयाच्या 17व्या वर्षी हा विद्रोही बनला, माओवादी चळवळीचा समर्थक बनला आणि नंतर 55 वर्षाची याची अशी भयंकर अशी कारकीर्द या संघटनेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि 1966 साली तो शाखेत जायचा RSSचा आणि 1967 साली पश्चिम बंगालमध्ये नक्सलवारी जिल्ह्यामध्ये ही नक्षलीची चळवळ सुरू झाली, मुळात पिचलेल्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी. आता गडचिरोलीमध्ये जर आपण पॅटर्न पाहिला तर सुरुवातीला तेंदूपत्ता जमा करणारे सगळे आदिवासी आणि त्यांच्यावर होणारा अन्याय, मग बल्लारपूर मिल काढून त्यांना मिळणारी रसद, मग ते तिथून ट्रक अडवायचे, विडी कामगार आणि हे सगळंच आपण पाहिलं. आणि खूप सारे लोक आदिवासींचं शोषण करायचे, मुलींचं.